या किल्ल्यावरच्या चारही बाजूच्या वाटा फिलिंग गवतात म्हणजेच गवतात हरवलेल्या आहेत. भाई खतरनाक व्ह्यू आहे भोरगिरी किल्ल्यावरचा. समोर आपल्याला bhimashankar च्या डोंगररांगा दिसत, त्या पण संपूर्णपणे धुक्यात.
मित्रांनो, सह्याद्रीच्या डोंगररांगांमध्ये पूर्वी भोरगिरी ते khandas असा प्राचीन व्यापारी मार्ग होता. या मार्गाच्या देखरेखीसाठी एका बाजूला padargad तर दुसऱ्या बाजूला भोरगिरी असे दोन टेळणी किल्ले यावर देखरेख करत. यापैकीच भोरगिरी हा किल्ला आज आपण पाहणार आहोत.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे अजून एका नवीन व्हिडिओमध्ये sharad kortekar vlogs या यूट्यूब चॅनलवर. भाई निघालोय आज भोरगिरीला. pune जिल्ह्यातील khed तालुक्यामध्ये असणारा भोरगिरी किल्ला, मोठ्या घाटवाटावर लक्ष ठेवणारा एक छोटेखानी टेळणी किल्ला म्हणता येईल. आणि वाटेमध्ये अशा भोरगिरीच्या पाट्या आपल्याला दिसतातच आहे. सो अजून एक 10 किलोमीटरचा टप्पा आपल्याला ओलांडायचा आहे बाईकने. बाई
भोरगिरी हा किल्ला pune जिल्ह्यातील khed तालुक्यामधील rajgurunagar 50 किलोमीटरच्या आसपास आहे. pune Nashik रोडने rajgurunagarहून चासकमान धरणाच्या बाजूने वाडा मार्गे आपण भोरगिरीपर्यंत पोहोचू शकतो. पुण्याहून हे अंतर सुमारे 100 किलोमीटरच्या आसपास आहे. पावसाळ्यामध्ये हा परिसर म्हणजे स्वर्गच.
सो फायनली आपण पोहोचलोय भोरगिरी किल्ल्याच्या पायथ्याला. हे आहे पाठीमागं भोरगिरी किल्ला. किल्ला तसा छोटे खानीच आहे. किल्ल्याच्या मध्यावर आपल्याला लेण्या बघायला भेटतात. ते पहिल्यांदा लेण्या बघायच्यात आपल्याला आणि नंतर आपल्याला जायचे किल्ल्याच्या टॉपला. सो लेण्यांपर्यंत जाण्यासाठी आपल्याला मॅक्स अर्धा तास भरपूर झाला. त्यानंतर लेण्यांपाशी पोहोचल्यानंतर ॲक्च्युअलमध्ये किल्ल्यावर जाता येणार आहे.
भोरगिरी या गावातूनच या किल्ल्यावर जाता येते. पायथ्यापासून गडावर जाण्यासाठीचा मार्ग म्हणजेच पायवाट, तीही एकदम सोपी. त्याचबरोबर याच पायवाटेला दोन्ही बाजूने रेलिंग लावल्यामुळे आजूबाजूला भरकटण्याचे चान्सेस नाही.
किल्ल्याच्या मार्गावर असे रेलिंग पण लावलेले आहेत, त्यामुळंच जंगलामध्ये किंवा आजूबाजूला भरकटण्याचे चान्सेस कमी होतात. पण भाई या किल्ल्यावर मुख्यतः आपल्याला मंदिर पण पाहायला भेटतं, त्यामुळंच येणाऱ्या भाविकांच्या सेफ्टीसाठी, सोयीसाठी हे रेलिंग लावले गेले असावेत. सो चलो. आणि जागोजागी आपल्याला भाई असे बाकडी सुद्धा बघायला भेटतात. ते नाद ना म्हणजे दमलं, दम लागला की नॉनस्टॉप असं बसायचं, 5 मिनिटं बसलो की लगेच निघायचं परत. चलो.
अगदी 10 ते 15 मिनिटांमध्येच आपण कातळ खडकामध्ये कोरलेल्या लेणी मंदिरापाशी पोहोचतो.
भाई खतरनाक व्ह्यू आहे भोरगिरी किल्ल्यावरचा. समोर आपल्याला bhimashankar च्या डोंगररांगा दिसत, त्या पण संपूर्णपणे धुक्यात. आणि या बाजूला आहे कातळ खडकामध्ये कोरलेलं लेणी मंदिर. बाहेर एक पाण्याचं टाके आहे, त्या टाक्यामध्ये थंडगार पाण्यामधून आपल्याला आतमध्ये जावं लागतं. हो, आतमध्ये लाईट वगैरे आहे
या कातळातल्या कोरीव लेण्यांमध्ये देवीची मूर्ती देखील पाहायला भेटते. यामुळेच भाविक मोठ्या प्रमाणावर याला भेटही देतात. मंदिराच्या बाजूला पाण्याचे टाके आहेत. त्या टाक्या शेजारच्या एका टाक्यामध्ये आपल्याला शिवपिंड देखील बघायला भेटते. याच लेणी मंदिरापासून पुढे अजून एक कोरीव लेणी मंदिर आहे. यामध्ये महादेवाची पिंड पाहायला भेटते. पहिल्या कोरीव लेणीपासूनच गडावर जाण्याचा रस्ता आहे की जो आपल्याला गडाच्या गडमाथ्यावर घेऊन जातो.
आता जाऊया आपण आपलं जे मेन डेस्टिनेशन आहे भाई, किल्ल्याचा टॉप म्हणजेच गडमाथा, तिकडे निघूया आता. पण थोडंसं पुढे आल्यानंतर असा खडकातला सुद्धा पॅच चढावा लागतो आपल्याला. तर हा पॅच थोडा घसरडा आणि निसरडा होतो पावसाळ्यामध्ये भाई. सो चलो चढूया हा खतरनाक असा पॅच. दादा हळू, ओके ना?
येस भाई.
कारण भाई भाऊला भरपूर दिवसातून ट्रेकला आणलाय, रिस्क नको, कारण चालायची आपल्याला अशा झुडपातून. सो फायनली मला वाटतं आपण गड माथ्यावर पोहोचलो की काय. थोडासा कातळ खडकातला रॉक पॅच चढला की आपल्याला पुढं अजून अशा कातळातील कोरीव गुहा पाहायला भेटतात. किल्ल्याच्या गडमाथ्यावर सुद्धा आपल्याला असे टाके बघायला भेटतात, हे बघा. आणि प्लस हे बघा समोर आपल्याला शिळं बघायला भेटते, ते बघा सही. अरे यार हे काय, हे बघा, म्हणजे खडकातून झिरपणारं पाणी त्याला बाहेर काढण्यासाठी हे बघा काय टेक्निक होती राव पूर्वी. पलीकडे एक टाक आहे, हे एक टाक आहे.
भाई भोरगिरी किल्ल्यावर आपण अवशेष हुडकतोय, अवशेष. भरपूर पाऊस असणारा हा भाग आहे. यस, भरपूर पावसाचं प्रमाण या भागामध्ये भरपूर जास्त असतं, त्यामुळंच या किल्ल्यावरच्या चारही बाजूच्या वाटा फिलिंग गवतात म्हणजेच गवतात हरवलेले आहेत.
मित्रांनो, गडाच्या गडमाथ्यावर आपल्याला काही दगडांवर शिवपिंडी कोरलेले दिसतात व काही मूर्त्याही आहेत. गडावर तटबंदी, ढासळलेले बुरुज व काही टाके देखील असावेत, परंतु गडावर भरपूर रान माजलेले दिसलं. म्हणजेच गडावर आपल्याला आपल्या उंचीपेक्षा जास्त गवत वाढल्यामुळे अवशेष शोधण्यासाठी भरपूर कसरत करावी लागत होती, तरी पण अवशेष काही दिसत नव्हते.
आता आपण आहोत भोरगिरी किल्ल्याच्या टॉपला आणि या किल्ल्याचा विचार केला असता चारही बाजूने bhimashankarचं घनदाट असं जंगल पाहायला भेटतं आपल्याला. आणि भाई किल्ल्याचा विचार केला असता प्रत्येक किल्ला आपले भौगोलिक स्थान राखून आहे, प्रत्येक किल्ला आपापल्या जागी महत्त्वाचा आहे. ते कसं की या सह्याद्रीच्या डोंगररांगामधून उतरणाऱ्या छोट्या मोठ्या घाटवाटा ज्या पायथ्याला देश व कोकणाला जोडण्याचं काम करतात, त्याच दृष्टीने एक महत्त्वपूर्ण किल्ला या भोरगिरी किल्ल्याला म्हणू शकतो. याच डोंगररांगांमध्ये आपल्याला पलीकडं kothaligad, padargad, त्या पलीकडे gorakhgad वगैरे बघायला भेटतात. पाऊस चालू आहे त्यामुळे आम्ही मस्त अशा निवाऱ्यामध्ये थांबलेलो आहोत किल्ल्याच्या टॉपला. सो आता पाऊस कधी उघडतोय बघूया आणि आपण किल्ला उतरायला घेऊया.
मित्रांनो, या प्राचीन मार्गावर bhimashankar डोंगररांगेमधील प्राचीन मार्गांवर khandasच्या बाजूला padargad तर rajgurunagarच्या बाजूला भोरगिरी असे हे प्राचीन टेहळणी किल्ले या मार्गाला रक्षण देत असत.
वन विभागाने निवारा उभारलेला आहे बसण्यासाठी या ठिकाणी. सो चलो, पाऊस काय उघडायचं नाव घेत नाहीये, तर आपण उतरूया भोरगिरी किल्ला. परतीचा प्रवास चालू करतोय आपण. परतीचा प्रवास आपला परत डोक्यापेक्षा मोठ्या गवतामधून. अरे यार, हळू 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 हळू. फायनली छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या सह्याद्रीमधील भोरगिरी या किल्ल्याचा ट्रेक पूर्ण करून आता आपण पोहोचलेलो आहोत पायथ्याला. किल्ल्यावर जाण्यासाठी रेलिंग वगैरे लावण्यात आलेले आहेत बाजूला आणि त्यामुळं भरपूर सोपा हा ट्रेक आहे. किल्ल्याच्या मध्यावर असणाऱ्या ज्या कातळ खडकातील लेण्या आहेत, लेण्या मंदिर, तिथपर्यंत जाण्यासाठी अर्धा तास भरपूर होतो. अर्धा तास पण नाही म्हणता येणार, 20 मिनिटामध्ये पोहोचू शकतो. आणि किल्ल्याच्या गडमाथ्यावर जाण्यासाठी तिथून पुढं 10 ते 15 मिनिटं. पुण्यापासून जवळजवळ 100 किलोमीटरच्या आसपास हा किल्ला आहे. आणि याच भोरगिरी गावामधून आपल्याला bhimashankarचा ट्रेकसुद्धा करता येतो. भोरगिरी ते bhimashankar तो मे बी एक 7 ते 8 किलोमीटर आहे. सो चलो संपूया या किल्ल्याचा ब्लॉग. भेटूया पुन्हा एखाद्या नवीन गडकोट किल्ल्यावर किंवा एखाद्या पर्यटन स्थळावर. तोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय शिवराय.